सोमवार, 24 फेब्रुवारी 2025. संत मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. जेव्हा येशू पेत्र, याकोब आणि योहान यांच्यासमवेत शिष्यांजवळ आला, तेव्हा त्यांच्याभोवती लोकसमुदाय आहे आणि त्यांच्याबरोबर शास्त्री वादविवाद करीत आहेत असे त्यांना दिसून आले. येशूला पाहताच सर्व लोक अगदी आश्चर्यचकित झाले आणि त्याच्याकडे धावत जाऊन त्यांनी त्याला प्रणाम केला. त्याने त्याला विचारले, यांच्याशी तुमचा कसला वादविवाद चालला आहे? तेव्हा समुदायातील एकाने उत्तर दिले, गुरुजी, मी माझ्या मुलाला आपल्याकडे घेऊन आलो. याला मुका आत्मा लागला आहे. तो जेथे जेथे याला धरतो तेथे तेथे तो त्याला खाली आपटतो. मग हा तोंडाला फेस आणून कडकडा दात खातो आणि निपचेत पडतो. त्याला काढावे म्हणून आपल्या शिष्यांना मी सांगितले, परंतु त्यांना तो काढता येईना. यावर तो म्हणाला, हे विश्वासहीन पिढी, मी कोठवर तुमच्याबरोबर राहू? कोठवर तुम्हाला वागवून घेऊ? त्याला माझ्याकडे आणा. त्याने त्याला त्याच्याकडे आणले. तेव्हा त्या आत्म्याने येशूला पाहताच मुलाला पिळून टाकले आणि तो जमिनीवर पडून तोंडाला फेस आणून लोळू लागला. तेव्हा त्याने त्याच्या बापाला विचारले, याला असे होऊन किती काळ लोटला? तो म्हणाला, बाळपणापासून. याचा नाश करावा म्हणून त्याने याला पुष्कळदा विस्तवात आणि पाण्यात टाकले. पण आपल्या हातून काही होणे शक्य असेल तर आम्हावर दया करा आणि आम्हाला सहाय्य करा. येशू त्यांना म्हणाला, शक्य असेल तर असे कसे म्हणतोस? विश्वास बाळगणाऱ्याला सर्व काही शक्य आहे. लगेच मुलाचा बाप मोठ्याने म्हणाला, माझा विश्वास आहे, माझा अविश्वास घालवून टाका. तेव्हा लोक धावत येत आहेत असे पाहून येशू अशुद्ध आत्म्याला धमकावून म्हणाला, अरे मुक्या बहिऱ्या आत्म्या, मी तुला आज्ञा करतो, याच्यातून निघ आणि पुन्हा कधी याच्यात शिरू नको. तेव्हा तो आत्मा ओरडून आणि त्याला फारच पिळून निघाला आणि तो मुलगा मेल्यासारखा झाला, म्हणून तो मेला आहे असेच बहुतेक म्हणाले. पण येशूने त्याला हातास धरून उठवले आणि तो उभा राहिला. मग तो घरात गेल्यावर त्याच्या शिष्यांनी त्याला एकांती विचारले, आम्हाला तो का काढता आला नाही? तो त्यास म्हणाला, ही जात प्रार्थनावाचून दुसऱ्या कशानेही निघणार नाही. चिंतन. आज आपल्यासमोर शुभवर्तमानात एका भूतग्रस्त मुलाचे उदाहरण मांडण्यात आले आहे. या मुलामधील भूत शिष्यांना काढता आले नाही. प्रभू येशू आपल्या शिष्यांना सांगतो की अशा प्रकारची भूते फक्त श्रद्धारूपी प्रार्थनेनेच निघू शकतात. कुठल्या प्रकारची श्रद्धा प्रभू येशू आपल्याकडून अपेक्षितात? विशेष करून जेव्हा आव्हाने आणि अडचणी आपल्यापुढे उभ्या ठाकतात तेव्हा श्रद्धा म्हणजे काय?
लोकांचा समुदाय, विशेष करून भूतग्रस्त मुलाचा बाप, निराश का झाला होता? प्रभू येशू कठोर अंतःकरणाने शिष्यांना उच्चारून बोलतात, तुम्ही श्रद्धेत कमी पडले. ज्या व्यक्तीत श्रद्धा नसेल तर त्याची प्रार्थना विश्वसनीय असेल का? ते ढोंग असू शकते. प्रभू येशू जेव्हा मुलाला बरे करतो तेव्हा तो मुलगा खाली कोसळतो, परंतु बाजूला उभा असलेला सैतान पस्तावला होता. परमेश्वरापुढे सैतान पूर्ण अपयशी ठरतो.